ओम नमः शिवाय. श्री shivlila amrutha adhyaya 10. कथा शारदेची, शारदानंदनाची. श्री गणेशाय नमः. शिवलीला अमृताचे श्रवण करण्यासाठी अधीर झालेल्या भक्तांना सूत म्हणतात, भक्तहो, पूर्वी आनर्त नावाच्या देशात एक देवव्रत नावाचा ब्राह्मण राहत होता. त्याला एक मुलगी होती. ती दिसायला सुंदर आणि गुणांनी सुशील होती. देवव्रताने तिच्या वयाच्या 12व्या वर्षी पद्मनाभ नावाच्या एका ब्राह्मणाशी विवाह लावून दिला. लेक आणि जावई दोघे देवव्रताकडे राहत होते. एके दिवशी पद्मनाभ सायंकाळी सायंसंध्या करून घरी येत असताना त्याला साप चावला आणि तो मरण पावला. शारदेवर वैधव्याची कुऱ्हाड कोसळली. पित्याने दुःखित अंतःकरणाने जावयाचे उत्तरकार्य केले. कसेबसे लेकीला सांभाळले. शारदा वडिलांच्या घरी राहत असताना एक दिवस अचानकपणे त्याच्या घरी नेतृव नावाचे एक वयोवृद्ध अंध तपस्वी आले. शारदेने त्यांचे सश्रद्ध मनाने आगत स्वागत केले. आदरातिथ्य केले, सेवा केली. त्यामुळे प्रसन्न होऊन तिला, बाळ, तुझे सौभाग्य वृद्धिंगत होईल, तुला एक ज्ञानी पुत्र होईल असा आशीर्वाद दिला. तो आशीर्वाद ऐकला खरा आणि शारदेच्या कंठातून हुंदका दाटून आला. नेतृत्व म्हणाले, बाळ, खरे तर हा आशीर्वाद ऐकून तू आनंदी व्हायला हवे होते, पण तू अशी रडतेस का? तिने रडत रडत आपली कर्मकहाणी त्या तपस्व्यास कथन केली. तेव्हा अंध तपस्व्याला आपली चूक लक्षात आली. ते म्हणाले, नाही, ज्या अर्थी माझ्या मुखातून हा आशीर्वाद गेला आहे त्या अर्थी तो खरा होणारच. बाळा, प्रारब्ध बदलू शकेल अशा ओम नमः शिवाय या मंत्राचा तू जाप कर. तसेच मी सांगतो तसे उमा महेश्वर व्रत कर आणि मग बघ काय होते ते. शारदेने नेतृत्व ऋषींना गुरुस्थानी मानून त्यांच्याकडून शिवनाम मंत्राची दीक्षा घेतली. मनोभावे उमा महेश्वर व्रत केले. वर्षभराच्या व्रताने ब्राह्मण पूजा, भोजन, दान, धर्म करून सांगता करण्यात आली. त्या दिवशी माता भवानी प्रसन्न होऊन तिने शारदा, नेतृत्व तपी आणि देवव्रत यांना दर्शन दिले. देवीच्या कृपेने अंध नेतृत्व तपस्व्यास दृष्टी प्राप्त झाली. देवीच्या दर्शनाने लेक आणि पिता धन्य झाले. त्यावेळी प्रसन्न झालेल्या भवानीस नेतृत्व यांनी, माते, मी शारदेस दिलेला आशीर्वाद खरा कर अशी कळकळून प्रार्थना केली. देवी भवानी देवी म्हणाली, आता मी काय सांगते ते नीट ऐका. ही शारदा गतजन्मी एका ब्राह्मणाची पत्नी होती.
तिचे त्या जन्मातले नाव होते भामिनी. भामिनीने आपल्या पतीला आपल्या इतके वशात करून ठेवले होते की त्यामुळे त्या विप्राचे आपल्या पहिल्या बायकोकडे दुर्लक्ष होऊ लागले. तो तिची साधी प्रेमाने विचारपूसही करेना. परिणामी त्या स्त्रीने या भामिनीला तू पुढील जन्मी लवकर विधवा होशील असा शाप दिला. तो या जन्मात खरा आला अन हिचा पती पद्मनाभ हा साप चावून मेला. त्याला साप चावला कारण पद्मनाभ हा गतजन्मीच्या भामिनीवर वाईट नजर ठेवणारा, तिची इच्छा करणारा शेजाऱ्यांचा पुरुष होता. भामिनीने त्याला दूर लोटले पण तो तिच्यासाठीच झुरत झुरत मेला. या जन्मी त्याला भामिनी शारदेच्या रूपाने पत्नी म्हणून मिळाली पण पूर्वजन्मीच्या पापकर्मामुळे त्याला सर्पदंशाने मृत्यू आला. ही हकीकत ऐकल्यावर नेतृद्वांना शारदेच्या वैधव्याचे कारण तर कळले, पण मग आपल्या मुखातून.